माझ्या मागे पाठीमागं म्हणा. अक्षरगट क्रमांक पाच, शब्दलेखन. द दरवाजा, द दरवाजा. ड डमरू, ड डमरू. ग गवत, ग गवत. व वजन, व वजन. ऐ ऐरण, ऐ ऐरण. क म ल अ आ आ. ब घ र E E E E. न स प त उ उ उ उ. च ळ ह झ ए ए. The ड ग व ऐ ऐ. अ आ E E उ उ ए ऐ. अ आ E E उ उ ए ऐ. क का की की कु कु के कै. कैरी, मैदा, लैला, बैल, नैना, पैसा, पैसे, वैरी, कैद, कैदी, कैरीला. सैनिक, लैलाला, बैलाला, नैनाला, तैनात, हैबत, दैवत, मैदान, मैदानी. कैलास, नैतिक, दैनिक, पैदास, हैवान, गैरहजर, वैमानिक, बैलगाडी, गैरहजेरी, पैलवान. सैरावैरा, ऐसपैस, पैलतीर, बैलाने, सैनिकाने, सैनिकाला, मैदानात, मैदानावर, बैलगाडीने, वैमानिकाने, वैमानिकास, पैलवानास, पैलवानाने. नवोन्मेषक आर बी गोरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौसष्ट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या मागे म्हणा. वाक्यलेखन, अक्षरगट क्रमांक पाच. क म ल ब घ र न स प त च ळ ह झ द ड ग व. अ आ इ ई उ ऊ ए ऐ. अ आ इ ई उ ऊ ए ऐ. क का की की कू कू के कै. आता इथं एक दोन तीन चार पाच पाच कप्पे तयार केलेले आहेत. याच्यामध्ये शब्द आणि विरामचिन्ह दिलेले आहेत. माझ्या पाठीमागं म्हणा. याच्यापासून आपल्याला अशा प्रकारे हे सहा वाक्य तयार केलेले आहेत. आपण याच्यापेक्षा अधिक वाक्य अर्थपूर्ण तयार करू शकतो. नैना, लैला, नैनाला, लैलाला, कैलास, वैदेही, कैलासला, वैदेहीला, कैरी, पैसे, मैदानावर, दैनिक, बैलगाडीने, गैरहजर, घर, ससा, काप, गेली, बघ, उचल, वाच, गेला, आहे, घे, दे, दिले, दिली, बघा, का. पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. नैना कैरी काप. कैलास पैसे घे. वैदेही मैदानावर गेली. लैला गैरहजर आहे. नैना लैला ससा बघा.
कैलासला कैरी दिली का? नवोन्मेषक आर बी गोरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौसष्ट. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.